सोलापुरात पावसाचा हाहाकार माजल्यानं रामवाडी तसंच धोंडीबा वस्ती इथं मोठं नुकसान झालं. शिवराज गायकवाड यांनी येथील पाहणी करून नागरिकांना दिलासा दिला.
अवघ्या काही दिवसात झालेल्या मुसळधार पावसामुळं सोलापुरातील प्रभाग क्रमांक बावीसमधील रामवाडी, धोंडीबा वस्ती आणि आसपासच्या वस्त्यांमध्ये नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. घराघरांमधील साहित्य, रोजीरोटीची साधनं आणि उपजीविकेच्या वस्तू पाण्यात भिजून खराब झाल्यानं जनजीवन विस्कळीत झालं. या पार्श्वभूमीवर ओम साई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शिवराज गायकवाड यांनी नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी करून नागरिकांशी संवाद साधला. त्यांच्यासोबत स्थानिक रहिवासी महादेव शिवशरण, लक्ष्मण गायकवाड, विनीत गायकवाड, गोपाल गायकवाड, विजय गायकवाड आदी नागरिक उपस्थित होते. नागरिकांनी आपल्या व्यथा मांडताना पावसामुळं घरातील वस्तूंच्या आणि उपजीविकेच्या साधनांची झालेली हानी सांगितली. या तक्रारी ऐकून शिवराज गायकवाड यांनी नागरिकांचं सांत्वन केलं. तसंच तातडीनं त्यांना घरगुती जेवण आणि उपजीविकेच्या आवश्यक वस्तू पुरवण्याची ग्वाही दिली. याशिवाय झालेल्या नुकसानीची तक्रार महानगरपालिकेकडे सादर करून लवकरच हा प्रश्न मार्गी लावणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली. लहान मुलांनाही त्यांनी प्रेम आणि आशीर्वाद देत आपुलकीचा संवाद साधला. त्यामुळं नागरिकांमध्ये दिलासा तसंच विश्वासाचं वातावरण निर्माण झालं. पावसामुळं आमचं सर्वस्व वाहून गेलं होतं, पण आज शिवराज गायकवाड यांनी प्रत्यक्ष भेट देऊन दिलासा दिला. मदत मिळणार याची खात्री वाटते, असं स्थानिक रहिवासी सांगतात.
झालं तर काय, सगळं आमच्या गोरगरिबांचे पाणी शिरते घरात.
हं. मग कोण येतंय का नाही इथं?
लई म्हणजे लई. काय फोन केला तर येतच नाही ते. त्यांनी रॉड घाल म्हटलं तर घालत नाही.
हं.
उगा उपसून उपसून बघताय जात आहे.
मी या रामवाडी धोंडीबा वस्तीमध्ये काही अ, इथले ज्येष्ठ व्यक्ती, युवक पोरं मला संपर्क साधले असता मी या भागात येऊन पाहणी केलो. खरंच या भागात आलो, भाग दुर्लक्षित भाग आहे. या काल ज्या झालेलं ढगफुटी झालं, जे पाऊस झालं, या पावसाचं पाणी प्रत्येकाच्या घरात शिरलंय. इथं कुठलेही महापालिकाचा अधिकारी आला नाही, कोणी इथं आलं नाही. आणि इथं मेन समस्या ही आहे की इथं बाजूला नाला आहे, नालाचं संरक्षण भिंत फुटलंय. संरक्षण भिंत फुटल्यामुळं हे नाला कधीही ते या रामवाडी धोंडीबा वस्तीमध्ये पूर येऊ शकतंय. पूर आल्यावर अनेक लोकांचं घर हे पाण्यात जाऊ शकतं आणि पाण्यात गेलंय. आणि मी सगळ्या प्रशासनाला विनंती करतो, लवकरात लवकर इथं जे विषय आहे इथं महापालिका अधिकारी, कामगार वर्ग पाठवून या ड्रेनेजचं काम इथं लवकरात लवकर व्हावं व्हायला पाहिजे. जर इथं काम नाही झालं तर आम्ही महापालिकात येऊन बसू तुमच्या समोर.